सदाशिव भाऊ दोन वेळाला आमदार झालेले आहेत, राजेंद्रांना आमदार झालेले आहेत, गोपीचंद पडळकर स्वतः आमदार आहेत. तुम्ही सर्व भोगले. आता आपल्याला जर खऱ्या अर्थानं आपल्या शत्रूचा पराभव करायचा असेल, आपलं टार्गेट आपण फिक्स केलं पाहिजे. हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आहे. आता कसल्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघातून आता मी माघार घेणार नाही आणि या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाल ताकदीनं पेटेल याबद्दल मला या ठिकाणी कोणतीही शंका नाही.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
सध्या विधानसभा निवडणूक लढवण्याची सर्व पक्षातून जोरदार तयारी सुरू आहे. याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे संजय विभुते यांनी खानापूर ATPADI मतदारसंघातून आमदारकी लढवण्याची पूर्ण तयारी केली आहे आणि हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाचाच आहे. आता मी कसलीही माघार घेणार नाही असे मत पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केले.
सेनेचा आणि महाविकास आघाडीचा आमदार निवडून यावा म्हणून मी किंवा आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मागच्या काट्यावर थांबलो होतो. सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे की आता ह्या धनदांडग्यांना लढवण्यापेक्षा बापू तुम्ही स्वतः निवडणुकीला उभा राहा, आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीमागे उभा राहतो. ATPADI, विसापूर सर्कल, खानापूर तालुक्यामध्ये अनेक लोकांच्या भेटी घेतल्यानंतर आणि मी मगाशी नावं घेतले त्या सर्व नेत्यांना आम्ही एक महिना 2 महिन्याची मुदत दिली, परंतु त्यांच्याकडून कुठलाही निर्णय त्या ठिकाणी होताना दिसत नाही. कदाचित महायुतीतल्या वरिष्ठ नेत्यांचा त्यांच्यावर दबाव असू शकतो, त्यांना कुठेतरी ईडी सीबीआयची भीती दाखवली जाण्याची शक्यता असावी कदाचित, त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी विरोधात येऊन निवडणूक लढवण्याची भूमिका त्यांची नसावी. आणि म्हणून माझी त्यांना विनंती आहे की आता तुम्ही थांबा. सदाशिव भाऊ दोन वेळाला आमदार झालेले आहेत, राजेंद्रांना आमदार झालेले आहेत, गोपीचंद पडळकर स्वतः आमदार आहेत. तुम्ही सर्व भोगले. आता आपल्याला जर खऱ्या अर्थानं आपल्या शत्रूचा पराभव करायचा असेल, आपलं टार्गेट आपण फिक्स केलं पाहिजे. मग यासाठी मी खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आता निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण केलेली आहे. मी या मतदारसंघामधून आता निवडणूक लढवणार आहे. हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आहे. आता कसल्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघातून आता मी माघार घेणार नाही. माझी या सर्व नेत्यांना विनंती आहे की तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य ओबीसी कार्यकर्त्याला एका सर्वसामान्य कुटुंबातून स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माननीय सदाभाऊ असतील, वैभवदादा असतील, राजेंद्र अण्णा असतील किंवा ब्रह्मानंद पडळकर या मतदारसंघातून इच्छुक असतील, आपण सर्वांनी एक सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा आमदार करण्याच्या दृष्टिकोनातून मला पाठिंबा द्यावा अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी त्यांना करतोय. मला माहित आहे की या मतदारसंघामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढा उभा राहणार आहे. मला खात्री आहे की खानापूर मतदारसंघ हा वैचारिक विचारधारेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये निष्ठेला फार मोठी किंमत आहे आणि माझ्यासारखा कार्यकर्ता निष्ठेनं ज्यावेळेला पक्षाबरोबर उभा राहतो त्यावेळेला या मतदारसंघातला प्रत्येक व्यक्ती, तो शेतकरी असेल, व्यापारी असेल, महिला असतील, युवक असतील, सर्व कार्यकर्ते हे निष्ठेच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून मला प्रचंड मताधिक्याने निवडून देतील आणि या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाल ताकदीनं पेटेल याबद्दल मला या ठिकाणी कोणतीही शंका नाही. आणि म्हणून माझी परत एकदा ह्या कार्यकर्त्यांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना माझी विनंती आहे की आता आपण थांबा आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी तुम्ही बळ द्यावं अशा पद्धतीची विनंती मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो. आणि सर्वसामान्य जनतेला मी या ठिकाणी विनंती करतोय की मी पितृपंधरवडा झाल्यानंतर या ठिकाणी या मतदारसंघामध्ये गावभेटी दौरा त्या ठिकाणी सुरू करतोय आणि दसऱ्यापूर्वी मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये भेटून मी या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद घेणार आहे आणि या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदार निवडून आला पाहिजे यासाठी आपण कोणत्याही अफवावर न विश्वास ठेवता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावेत अशा पद्धतीची विनंती करतो. हे बघा, मूळचा हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे. कुणाला कोणत्या पक्षाकडे जायचं आहे शेवटी इच्छा व्यक्त करायला काय अडचण नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांनीही हा मतदारसंघ मागितलेला नाही. स्पर्धा सुरू आहे ती मिरज विधानसभेच्या बाबतीमध्ये स्पर्धा सुरू आहे आणि म्हणून मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षच ही विधानसभा लढवेल. आणि आता ज्याला कुणाला पक्षामध्ये यायचं आहे त्यांनी पितृपंधरवडा झाल्यावर या, दीपावलीला या, नाहीतर कधी या, तुमचं स्वागत आहे, पण उमेदवार मात्र मीच असणार. तुम्हाला येऊन या ठिकाणी माझं काम करावं लागेल, ही मात्र वस्तुस्थिती आहे.
दुसरीकडे बापू, वंचितची पण उमेदवारी जाहीर झाली, तुमचे सहकारी आहेत आणि ओबीसी बांधव आहेत, तर तुमची भूमिका काय असेल?
माझे सगळे सहकारी आहेत. सुहास बाबर माझे मित्र आहेत, वैभवदादा माझे मित्र आहेत, राजेंद्र अण्णांचे माझे संबंध चांगले आहेत. संग्राम नाना माझे ओबीसीचे सहकारी जरी असले तरी शेवटी त्यांना त्यांची भूमिका घेऊन लढण्याचा अधिकार आहे. ती त्यांची भूमिका घेऊन त्यांनी लढावं, माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना. परंतु पक्ष म्हणून मी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा निष्ठावंत कार्यकर्ता, पडझडीच्या काळामध्ये सुद्धा मी पक्षाशी एकनिष्ठ राहिलो आहे आणि ताकदीनं पक्षाशी मी एकनिष्ठ राहणार आहे.
मशालचाच आमदार होईल.
आपण वरती वरिष्ठांशी या संदर्भात चर्चा केली किंवा काय भेट झाली?
कालच हातकणंगले मतदारसंघामध्ये सन्माननीय आमचे नेते भास्करजी जाधव हे आले होते. कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांना भेटलो आणि त्यांनी सांगितले की कसल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी खानापूर विधानसभा आपण लढवतोय, या मतदारसंघामध्ये आमदार होईल तो मशालीचाच होईल, एवढं मात्र त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.